नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपला हा कांदा पीक आहे मित्रांनो, पाहू शकता कसं पद्धतीने आहे पाहू शकता. आणि त्याला आता कांदे पाहू शकता तुम्ही, तर हा अशा पद्धतीने कांदे झालेले आहे मित्रांनो. तर आपले कांदे लेट लावले पण थेट आहेत. तर आता त्याची सुरुवात झाली कांदे, अशा पद्धतीने बारीक बारीक कांदे झालेले मित्रांनो. तर आपली सुरुवात केली आपले कांद्याची. तर खूप आपण लेट लागवड केली, परंतु त्याला आपण खतपाणी सारखं वेळेवर देत असल्यामुळे त्याची वाढ वाढमध्ये खूप काही बदल झालेला नाही मित्रांनो. आणि खूप छान पद्धतीने रिझल्ट असं दिसत आहे कांद्याचं. आपण फवारणी केलेली आहे आणि खतं वगैरे लाव ला लाव केलेलं आहे आपण, त्याच्यावर खूप मोठा आपल्याला फ फरक दिसत आहे. आणि सगळंच कांदे खूप छान पद्धतीने दिसत आहे मित्रांनो, जेणेकरून कांदा हा सगळंच कांदे एकसारखे झालेले आहे मित्रांनो, एकही अंतर नाही त्यांच्यामध्ये, पूर्णपणे एकसारखे कांदे झालेले आहेत. तर आपण कांदे लागवड जरी लेट केली मात्र पण त्याच्या आपण लक्ष खूप चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे आपण. असं पद्धतीने आपला हा कांदा प्लॉट आहे मित्रांनो. आणि आणखी इकडे खाली पण आहे एक कांदा प्लॉट, तुम्हाला दाखवतो. तर हे एक आपला कांदा प्लॉट आहे मित्रांनो, पाहू शकता त्याचे कांदा क- कसं झालेलं आहे मित्रांनो. तर कांदा अक्षरशः असे बारीक बारीक कांदे झालेले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने कांदे झालेले आहेत, पाहू शकता असे बारीक बारीक कांदे झालेले मित्रांनो. आणि आपला हा एक कांदा प्लॉट आहे प्लॉट आहे मित्रांनो. आणि हा एक आहे. तर खूप जबरदस्तीने असं लक्ष दिलेलं आहे आपण त्याला, जेणेकरून आपल्या कांदा पिकं खूप छान पद्धतीने असं राहील या हेतूने आपण खूप त्याच्यावर लक्ष दिलेलं आहे मित्रांनो. आणि असं पद्धतीने हा कांदा पूर्ण प्लॉट आहे आपला मित्रांनो. तर आपण खूप त्याच्यावर लक्ष देत आहोत. जसं आपण लहान लेकराला लक्ष देतो त्याचप्रमाणे आपल्या शेतातला माल असेल कोणताही त्याला असं पद्धतीने लक्ष दिलं ना तो असं होतं मित्रांनो. असं शेतकऱ्याचं खूप मेहनत असते प्रत्येक पिकामागे मागे किंवा प्रत्येक कोणत्याही पीक असू द्या त्याच्यामागे खूप मोठा हात असतो आणि खूप मेहनत पण असते मित्रांनो. असं पद्धतीने शेतकऱ्याचं काम असतं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.